मंगळवेढा शहर परिसरात एका तरुणाला ऑनलाईन व्हिडिओ कॉल बाहेरच्या राज्यातून आला. यामध्ये एका महिलेने त्याला बाथरूममध्ये जाऊन नग्न होऊन व्हिडिओ कॉल करण्याचा सल्ला दिला. त्यानंतर त्याला ब्लॅकमेल करण्याचा प्रकार घडला. सातत्यानं होत असलेल्या अशा प्रकारामुळे त्या तरुणास मानसिक धक्का बसला. त्यानंतर आत्महत्या करून जीवन संपवलं. मंगळवेढा परिसरातील एका तरुणाला सकाळी 8 वाजता फेसबुकवर व्हिडिओ कॉल करण्याचा सल्ला दिला. सदर महिलेनं बाथरूममध्ये जाऊन नग्न होऊन व्हिडिओ कॉल करावयास सांगितलं. मुलाने त्या महिलेचं ऐकून नग्न होऊन व्हिडिओ कॉल केला. दरम्यान हे कृत्य सदर महिलेनं रेकॉर्ड करून त्या तरुणास पैशाची मागणी केली, अन्यथा तुझ्या नातेवाईकांना हा व्हिडिओ कॉल पाठवून बेइज्जत करण्याचा इशारा दिला. हा मानसिक धक्का त्याला सहन न झाल्यानं त्या मुलानं एका विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार घडलाय. घरच्यांनी सदर मुलाची वाट पाहून तो न आल्यानं पोलिसात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली होती. दरम्यान बाहेरच्या राज्यातील असे व्हिडिओ कॉल करण्याचा सल्ला कोणी दिल्यास त्यास बळी पडू नये असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. फेसबुकवर बाहेरच्या राज्यातील महिलांचे कॉल येत असतात, त्याला प्रतिसाद न देता तरुणांनी दक्ष राहावं. चुकून एखाद्या महिलेनं धमकी देण्याचा प्रयत्न केल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. आत्महत्येनंतर 3-4 दिवसांनी मुलाचा मृतदेह पाण्यावर तरंगल्यानं ही घटना उघड झाली. सध्या व्हॉट्सअप, फेसबुकचा जमाना असून प्रत्येक तरुणाच्या हातात मोबाईल दिसून येतोय. बाहेरच्या राज्यातील महिला मुलांना आकर्षित करण्यासाठी असे व्हिडिओ कॉल करून पैशाची मागणी करतात. पैसे न दिल्यास पोलिसात तक्रार करण्याची व बदनाम करण्याची धमकी देतात. याला तरुणांनी बळी न पडता अशी धमकी मिळाल्यास तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. मंगळवेढा प्रतिनिधी, मराठी S news.